राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज 14 फेब्रुवारी रोजी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे प्रगतिशील व प्रयोगशील शेतकऱ्यांशी संवाद साधला. नियोजन भवन येथे कृषी विभागाच्या वतीने आयोजित परिसंवादात त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर उपाययोजना सुचवल्या. या संवादादरम्यान कडधान्य, औषधी वनस्पती, संत्रा, मोसंबी, सोयाबीन, हळद, मिरची, केळी, पपई, कापूस आणि बीजोत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांसह कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ आणि अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. शेतकऱ्यांनी हवामान बदल, पीक विमा, सिंचन सुविधा, बाजारभावातील चढ उतार यासारख्या समस्यांवर आपली मते मांडली. कृषिमंत्री कोकाटे यांनी या समस्या गांभीर्याने घेत तात्काळ उपाययोजनांची हमी दिली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकार सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत आहे. पिकांच्या हमीभावात निर्णय घेतला जाईल, तसेच शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध करून दिले जाईल, असे ते म्हणाले. या दौऱ्यात कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.